नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार, सगळ्याला शुभ सकाळ. आणि हो का मी नाश्ता करायले, दाजीला नाश्त्याला करायले. तर नाश्त्याला काय केलं बघा, शिरा केलाय हो का. हो का बघा या इकडं भजे करायले आता. हो का शिरा, हे एक शिरा केलाय, शिरा केलाय. आणि दाजी
हां,
बटाट्याचा भजी करते,
मिरच्या घ्यावं, मिरच्याचे भजे करावं.
मिरच्या पण घेते, पण बटाट्याचं भजी लय पाऊस पडलाय बघा माता बहिणीनं आज, भाऊ बहिणीनो लय पाऊस पडलाय आमच्या इकडं, लय म्हणजे लय. जरा म्हणलं नाश्त्याला आज बटाट्याचं भजे शिरा. दाजी तुम्हाला बटाट्याचं भजी आवडत नाही का?
बटाटे खायचे, मिरच्याचे भजे करायचे, मिरची भजे करायचे.
आ बरं थांबा पण करते, थांबा जरा. गॅसवर कशाला आणत असता इकडं. मी मिरची भजी करते, शिरा केलाय सगळ्याचा. बघा तुमचा नाश्ता झाला का, चहा पाणी या नाश्ता करायला. बघा नाश्त्याची आमची तयारी चालू आहे.
कामाला जायचं उशीर व्हायला लागला मला.
तुम्हाला उशीर तर सारखंच होतंय, लय ताप देता सकाळी.
पावणे नऊ वाजून गेलेत.
थांबा करू दे मला, दमाने असं घ्यावं लागतं, तेलाचं काम आहे. विकत मी आणायचं खायचं किती अवघड आहे. हॉटेलात न्या म्हणलं तर न्याय नाव की दाजी मला तुम्ही.
जाऊ हॉटेलात एखाद्या दिवशी.
हा नेहमीच म्हणता जाऊन काय नीट बी नाव, त्याच्यामुळे आपल्या घरीच करीत असते मी. तुम्ही हॉटेलात लय भारी असते म्हणते तेव्हा सगळी.
हॉटेलात भारी असतील भजे.
हो तुम्हाला घरचं कुठलं आवडते तर हॉटेलात भारी असते, म्हणूनच आपलं घरचं. तुम्ही किती बी खाऊ हॉटेलातलं, घरचं ती घरचंच असतंय हॉटेलात. नुसतंच म्हणते तर त्या दिवशी मी म्हणलं आता जाऊ जाऊ नक्की जाऊ. गॅस पशी नसतंय हे करायचं, मोबाईल गॅस पशी ठेवू जाऊ नका माता बहिणीनं बरं का. गरमाईला मोबाईलचं लय अवघड होतंय. काल एक जणाचा आमच्या इथं मोबाईल फुटला, गॅस चालू असताना जवळ न्यायला मोबाईल, लांबवर हे करा घ्यायचं बघायचं बघायचं असलं तरी गॅसच्या जवळ नाही न्यायचा मोबाईल. मिरची भजी करते दाजी म्हणली तर मिरची भजी कर, मिरच्या लय तिखट असते ना किंवा त्या दाजी ढबूच येते मिरच्या.
नाही एवढं नाही तिखट, तिखट नाही तेवढे.
आ आता एवढं बहाणा काढू दे, दोन मिनिटात करते मिरची भजी. का घेऊ इथं वस्तू तिकडून.
आहे का मिरच्या ह्याच्यात?
असत्या ना मिरच्या आहेत.
त्या बारक्या घेऊ का हो दाजी?
बारकेच घ्यायचे.
इथं होत्या की मोठ्या मिरच्या आणि दाजी चला
हा हा ना.
शिरा दाजी. बघा कसा झाला शिरा आपला. कढई लई दिवसाची दाजी, काळी दिसती. कोणी म्हणे काळी कशी काय याची कढई.
हां,
बघा किती द्यायचं.
काय होत नाही, काय होत नाही.
हा वड्यासारखाच केला बघा शिरा आज.
हां बस.
हा बटाटा भजी येते बघा, खावा.
होय, चांगलं झालं. हां
मिरची भजी देऊ काय?
हां, राहून दे. या नाश्ता करायला या.
बघा मला मला घेऊन बघू द्या आधी कसला आहे नाश्ता ते बरं का. माता बनवून या तुम्ही नाश्ता कराय बघू कसं काय शिरा आहे. सकाळ सकाळ लय गोड
छान
खावा.
छान झाला आहे, छान झाला शिरा.
हा चांगला झाला शिरा.
हो.
या माता बहिणींनो नाश्ता करा या.